हा, इकडे खेळलो सुद्धा आपण.
हा, आमच्याकडे बघा.
हा ग लिहिले, तिकडे इथं खेळलोच नाही आपण.
गंगा गौराई बसली आली बसली आहे. कशी आहे बघा.
है ना? आपण तिकडे खेळलोच नाही. हा, त्या दोघे गौराईमध्ये असू दे, तुम्ही बाजूबाजूला उभ्या राहा.
जरा पुढे येतो.
लिहिले आपण ये आपण दोघे गौराईच्या इथे काढून ना दोघे.
त्या दोघींचं घेते. हा, फोटो काढूया ना आपण.
आणि ह्याला पाठवायचं, पाठवतात ना मग त्याला कशाला? हा, ते, ये आपण गौराई.
युट्यूबला टाकणार आहे मी व्हिडिओ. पण व्हिडिओ घेऊन ठेव ना छान मस्त.
त्या बी गौराई आहेत दोघे.
तिला एकटीला पकडायचंय.
हा, ही कशाला धरते मग तिला बघते.
ती खेळेल मम्मी, तिला खेळायला पाहिजे.
तिने घेतलं स्वतः. आता तू बस.
आता ती
रंजना, एक चमचा दे छोटा. आता देते देते. हा, हे बघ.
हे घे, घे, घे.
बघ, प्लेट प्लेट.
हे घे, हे घे, तिला वाज.
हे बघ, हे बघ, हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हा, आता तू वाजवायचं. हा, आता तू वाजवायचं.
होती नारळीच्या बणी गुतली होती, नारळीचे नारळ तोडत होती नारळी.
खूप गेला.
गेल्यानंतर पण खूप टाइम गेला.
ही जर रेडी होती, आम्ही आलो तेव्हा ही रेडी होती. हिला ती करत होती बाई. तर आम्ही बोललो हिला विचारत बसू, डिस्टर्ब होईल ना माणूस. करत करत करते, लूज होते.
तिला खूप टाइम गेला तरी पण तिचं ती परफेक्ट आहे तिचं बघ.
ती थोडस हेच वाटतंय.
तरी छान नाही ठेवल्या साड्या, एकदम चापून चुपून मस्त.
हा, पोळपाटावर ना गेलेला आवाज आला म्हणजे ना दुसरं ते ना.
मग ती हुशार आहे सगळ्यात.
हे काय लपलप करतंय, गाणे बोलायला झाले.
नाही, ते कनेक्ट नाही होते.
वाट आम्हाला जाऊ दे माहेरी माहेरी.
आहे, मम्मा आहे, मम्मा.
थांब ना उभ्या. नाही, कनेक्ट नाही होते, ब्लूटूथ कनेक्ट नाही होते.
नाही, ते सांगते मी काय काय आणखी.
पळपट पळपट.
पिठाचं आहे जरा झोपलेलं.
ये ग गौराबाई
एवढं जेवण जाई.
एकदा एक बोललं ना, मग त्याच्या मागे सगळ्यांनी बोला.
चला.
नाही तर सर्च करून फोनला लाव गाणं सविता.
नको, ही बोलते ना एक.
पूर्ण येतं का पूर्ण?
त्याच्या मागे बोलला सगळ्यांनी.
नाही येतो थोडं थोडं.
सर्च करून लाव ना.
चला चला.
हे पिल्लू, देव बाप्पा, देव बाप्पा. पिल्लूचं पण घे, पिल्लूला पण घे.
एक लाईन भला, मग बाकी सगळ्या.
कराड कोल्हापूरच्या गौरी आल्या ग माहेरी, आता काही घेऊ करू.
अरे भाई कुठं?
हा, चला चला, चालू करा. चालूच आहे व्हिडिओ, चालू करा ना.
ये ग गौराबाई.
घेऊन जाई. आता काय जीव बाई दारी शंकर उभा हाय.
नको कमी.
सडसड शंकरांची वाट, आम्हाला जाऊ दे माहेरी, माहेरी चलेन तुझ्या. काय काय आणशील ग गौरी? आणि चटया ज्वार माझं माहेर डुबर. असंच आहे ना?
मला एवढंच येतं, दुसरं बोला पुढचं.
ऋण्या झुनू त्या पाखरा बोल ना. ऋण्या झुनू त्या पाखरा जाते माझ्या माहेरी.
रामा पवा वाजून दे.
हा, ते बी बोलू शकते.
आला शंकर शंकर.
नाही लागत, नाही येते.
त्यांनी उघडलंय गावा गावा.
जारे माझ्या माहेरा.
ते कनेक्ट नाही होते.
आली गौराई.
ते नाव सांगितलं, ते नाव नाही येते.
हा, गौराईची गाणी लावलं, सर्च कर ना गौराईची गाणी, सगळे येतात.
सगळे व्हिडिओ काढण्यात लागले, फोनला टाइम नाही.
आली गौराई दाराची तिला लिंब लोण करा.
घागर घुमू दे घुमू दे रामा पवा दे. आला शंकोबा शंकोबा गौरी माझी नाचू दे. पुढे काय?
अगं, ते गौरायला तर ऐका येऊ दे, मोठ्याने बोल.
सगळ्या फळांची नावं घ्यायची.
ती स्वतःच बोलली, मग काय केलं?
अरे, कोणाला येत नाही तर ती
नाही, जरा आवाज बोल ग, आवाज कर ना थोडस.
फळांची नावं घ्यायची असतात.
केळी, सफरचंद असं.
हे पण होतं ना.
मग मी बघू, सर्च करून बघते.
माडीवरचं गाणं कुठलं होतं रे?
गौराईची गाणी करू, सर्च करू गाणी बघू, लावू.
हा करा मग, तुम्ही तिकडे चालू करा, मग आम्ही इकडे बोलू.
आमचे झाले की काढून.
आम्ही नाही.
तिकडं फक्त खेळलो आपण, फोटो नाही काढले आपले.
ते पळाले असतील सगळे.
हा.
बाळा अंकल येऊन गेले, तुम्ही म्हटले या गौरला येऊ.
कोण?
तुम्ही बनवलं.
कोण?
बाळा अंकल.
म्हणलं ना, नाही सर, त्यांनीच नव्हते, सर्वांनी कमाल केली. तुम्ही एवढ्या वस्तू केलेल्या ना, पोळ्या, भात, आमटी.
कधी आलेला ग तो? आज आलेला?
जेवण गेला असेल हा.
नाही, एक करंजी.
माझा फोन कुठे गेला?
हा, पाया पडायला.
सरस होता.
नाही, आमटी पोळी बिळी नाही खाल्ली.
नाही खावा.